नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा मित्र या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. <laughs> आजच्या व्हिडिओचा मुद्दा आहे, सोयाबीनचे भाव वाढणार का? महाराष्ट्र राज्यातील सोयाबीनच्या भावात वाढ होण्याची शक्यता आहे, पण ती अनेक स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय घटकांवर अवलंबून आहे. भाव वाढण्यास मदत करणारे प्रमुख घटक: किमान आधारभूत किमतीत एम एस पी वाढ. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस ते दोन हजार छेच्या खरीप हंगामासाठी सोयाबीनच्या एम एस पीमध्ये मोठी वाढ करून ती पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल निश्चित केली आहे. यामुळे बाजारातील भावाला एक मजबूत आधार मिळेल आणि दर एम एस पीच्या आसपास किंवा त्याहून अधिक जाण्याची शक्यता वाढेल. सध्याचे सरासरी दर एम एस पीपेक्षा कमी आहेत. राज्यात उत्पादन कमी होण्याचा अंदाज: महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पावसाच्या अनिश्चिततेमुळे, उदाहरणार्थ अतिवृष्टी किंवा पावसाची कमतरता, सोयाबीनच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. पुरवठा कमी झाल्यास दरात वाढ होते. शेतकऱ्यांकडून कमी आवक: अनेक शेतकरी सध्याच्या दरात, जे एम एस पीपेक्षा कमी आहेत, soyabean विकण्यास तयार नाहीत. ते दरवाढीच्या अपेक्षेने माल साठवून ठेवत आहेत. बाजारात आवक कमी झाल्यास भावाला आधार मिळतो. सध्याचे दर उदाहरणादाखल, सध्या महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला साधारणपणे तीन हजार आठशे ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल गुणवत्तेनुसार दर मिळत आहेत, जे नवीन एम एस पी पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयेपेक्षा कमी.